असंख्य कार्यकर्त्यांच्या नेत्यांमुळे बांधला. दुर्दैवाने जी गोष्ट झाली ती झाली, पण आज उद्धवजी आणि राजजी एकत्र येऊन महाराष्ट्राची सेवा करणार असतील तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक चोरण्याचा निवडणूक
ताई, Rahul गांधींनी आज एक लेख लिहिलेला आहे, वर्तमानपत्रांनी छापलेला देखील आहे. त्यामध्ये Rahul Gandhi म्हणतायत की महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये फिक्सिंग झालेलं आहे, त्यात काही दाखले देखील देण्यात आलेला आहे.
बघितलं, वाचला मी.
मतदान आहे त्यापेक्षा जास्त मतदान झालंय, पुढाऱ्यांची पळवापळव झाली, अशा प्रकारचे त्यांनी एक मतं मांडलेले आहेत आणि फिक्सिंग झाले महाराष्ट्राच्या निवडणुकीत असं म्हणतायत.
मी आज सकाळीच आदरणीय आदरणीय पवारसाहेबांनी आणि मी दोघांनीही तो लेखही वाचला, त्याच्यावर आमची चर्चाही झाली.
निवडणूक चोरण्याचं उत्तम उदाहरण आहे म्हटलंय त्यांनी.
आणि congress पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे. ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी congress पक्षाने केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं.
ताई, 10 तारखेला वर्धापन दिन आहे राष्ट्रवादीचा, तर दोन्ही राष्ट्रवादी वर्धापन दिन साजरा करतायत, तर कसं बघतात मग?
नीट धर ना.
आता कसं काय बघणार, आता कोर्टात केस चालू आहे आणि स्थापना त्या पक्षाची झाली. हा सगळा 26 वर्षाचा प्रवास हा उभ्या महाराष्ट्र नाही देशाने पाहिलेला आहे. त्याच्यामुळे वेगळं काही त्याच्यात बोलायची गरज मला तरी आता वाटत
ताई, मुद्दा असा
पण दोन
दादांनी
आहे,
वर्धापन दिन होतात ताई.
एका ठिकाणी
हा.
पवार कुटुंब एकत्र आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, म्हणजे घरगुती संबंध तर आहेत आहेत, पण राजकीय दृष्ट्या विभक्त झाले. पण आता दोन्ही बहीण भाऊ एकत्र येऊ इच्छितात, तर मधली लोक जे बेरोजगार होणार आहेत त्यांचा विरोध दिसतो या सगळ्या गोष्टींना.
असं नसतं हो. संघटना ही सगळ्यांच्या मुळे चालते, असं एका व्यक्तीमुळे नाही. संघटनेत प्रत्येक छोटं शेवटचा कार्यकर्ता जो झेंडा घेऊन उभा राहतो तोही तेवढाच महत्त्वाचा असतो. संघटना ही फक्त नेत्यांमुळे चालतेच, पण त्याबरोबर कार्यकर्ते हा सगळ्यात महत्त्वाचा आणि त्याच्यातला केंद्रबिंदू असतो. कारण का शेवटी तो लढत असतो, रस्त्यावर झेंडा घेऊन तो उभा असतो आणि त्याच्यामुळे या गोष्टी होत राहतात. आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये लोक बोलत राहतात, त्याच्यामुळे फार आपण ते मनावर घ्यायचं नसतं. आपण का निवडून आलेलो आहोत? लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही निवडून आलेलो आहोत. ती कामात सातत्य ठेवून महाराष्ट्र आणि भारताची सेवा करणं हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत आणि बारामती लोकसभा मतदारसंघाने याच्यासाठीच मला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे कामात सातत्य ठेवण्याचा एक प्रांजळ प्रयत्न मी करत असते.
नाही नाही, काही लोक असं म्हणतायत की विशेष करून सुनील तटकरे आणि प्रफुल्लभाई पटेल हे जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर ते त्या दोघांची जास्त अडचण होईल म्हणून ते जास्त होऊ देत नाही असंही बोललं जातंय.
कुणाचा गुन्हा दाखल असलेल्या.
मला याची माहिती नाही, पण प्रफुल्लभाईंची आणि माझी अनेक वेळा अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होत असते. काही महत्त्वाचे विषय असतात, ह्याच्यामध्ये मी आजही ऑन रेकॉर्ड हे सांगते की माननीय प्रफुल्लभाईंचे मी मार्गदर्शनही घेते. अनेक वर्ष त्यांनी सरकारमध्येही काम केलेलं आहे, त्याच्यामुळे अनेक इंटरनॅशनल इश्यूज असतात, याच्यात अनेक वेळा पार्लमेंटमध्ये त्यांचा खूप मोठा कलबा.